ठीक <tik> है <tik> Bola, रहे हैं आज विश्वरचय प्रभू विश्वकर्मा भगवान यांची जयंती दिन मोठ्या उत्साहात महाराष्ट्रभर देशभर मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे त्याचप्रमाणे तिरुमला मंगल कार्यालयामध्ये अध्यक्षीय समिती अमोलजी तांबे दुर्गादाजी वैद्य थोरात साहेब मामा या सगळ्यांनी मोठ्या उत्साहात आज सकाळी गजानन महाराज मंदिर इथून तिरुमला मंगल कार्यालयापर्यंत विश्वकर्माची मुख्य व्यक्तिभावाने रॅली काढली या ठिकाणी हजारोच्या संख्येने समाज बांधवांच्या उपस्थितीत व्यासपीठावर रोगेश्वर जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला सर्व समाज बांधवांना महाप्रसादाचा अर्जनही समितीच्या वतीने करण्यात आलं या ठिकाणी आयोजन आयोजन समितीचं नसे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो समिती वेळोवेळी वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक उपक्रम सुद्धा राबवत असते हेच उपक्रम त्यांना समाज उपयोगी राबवण्यासाठी प्रभू विश्वकर्मा त्यांना शक्ती देव अशी प्रभू विश्वकर्मा यांनी प्रार्थना करतो जय विश्वकर्मा पुनस्क होय किती लोक आले असतील हो जयंतीस साधारणतः हजार ते बाराशे समाज बांधव या ठिकाणी विश्वकर्मा जयंती साजरी करण्यासाठी आले होते शहरात दहा ते पहा बारा कार्यक्रम आयोजित वेगवेगळ्या माध्यमातून केलेले आहेत सगळ्यात चांगला उपक्रम एक गाव एक जयंती या ठिकाणी साजरे झाले त्यांचंही मस्त अभिनंदन करतो सर लोहर समाजाचे काही प्रश्न आहेत शासन स्तरावर समितीमार्फत काय प्रयत्न केले गेले सगळ्यात मोठ्या आनंदाची गोष्ट सांगण्यासारखी की, की गेल्या काही तीन गेल्या काही महिन्यापूर्वी साधारणतः तीन महिन्यापूर्वी लोहार समाजाला नामदार अकबुलजी सावेसाहेब नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून लोहार समाज आर्थिक विकास महामंडळाची स्वतंत्र महामंडळाची स्थापना ही समाजासाठी झालेली आहे आणि आजपर्यंत राजकीय पटलावर शासकीय पटलावर गुहार समाजाला स्थान लोकं काही जुन्या जाणत्या मंडळींची संत होती ती या माध्यमातून पूर्ण झाली प्रत्येक शासन दरबारी व्यवहार समाजाचं नाव लागले गेलेलं आहे आणि महिन्याभरात हे समाज ॲक्टिव्ह होणार आहे हे मंडळाच्या ऑफिसची स्थापना येणार पंधरा दिवसात नंतर आताची साहेब यांच्या माध्यमातून होणार आहे त्यांनी नुकतंच एका पत्रकार प्रतिनिधी परिषद आहेत ते जाहीर केलं हा सगळ्यात मोठा विश्वकर्मियांसाठी महार समाजासाठी या निमित्ताने समाज या ठिकाणी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी घेतली आज त्यांच्या सर्व महिन्याचे पाठवून सर्वजण कार्यक्रमात होते त्या तर सर्व छान झाला सर्वांना समाज माध्यमापर्यंत एकच म्हणणं आहे की आज जेवढा सर्वांनी सहभाग दिला याच सरकार भविष्यामध्ये सर्वांनी सहभाग द्यावा आणि आज आपल्या समाज माध्यमातून दुर्गौरव आहे एक तर बाकीचे उपक्रम असतात सर्व माले पदाधिकारी सर्वांचं तुम्ही पुन्हा एक मनपूर्ण धन्यवाद देतो आणि तुम्ही पण आज आले कसा आला त्याच पद्धतीने सर्वांनी सहयोग करावा आणि जो माझा समाज आहे आज प्रगतीच्या वाटचाल प्रगतीच्या वाटेनं वाटचाल करतो त्याला कुठेतरी ज्या काही अडचणी वगैरे येतात त्या प्रशासनाने किंवा आपल्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून त्याच्यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करावा आणि आणखीन महत्त्वाचं सांगेल की आमच्या समाजातील जे काही विद्यार्थी असतात त्यांचे जे आज चांगल्या माध्यमातून जे गुणगौरव करत आहात चांगल्या नवीन शैक्षणिक वाटचालीतून ते आज औरटी होत आहात तर माझी विनंती आहे की समाज माध्यमातून तुम्ही त्यांनाही थोडंसं जर शबास दिली त्यांत त्याच्या यापर्यंत पोहोचला सशक्त होती असंच माझं म्हणणं आहे सर्वजण तुम्ही आलात विश्वकर्म नक्कीच मला तर वाटतं विश्व सर्व जे एका एका वर्षात एकता न घेता आवर्तो वर्ष तुम्ही पाच वेळा तरी घेते तर आम्ही आनंदात सांगतो कारण समाजापर्यंत तो एक माध्यम जातो सर्व समाज आज एकत्र घेतो ते